नमस्कार, आपण शिरूर हवेली मतदारसंघामध्ये आज या ठिकाणी मतमोजणी जी चालू आहे आणि त्या अनुषंगाने आपण पाहिलं तर दुसऱ्या राऊंड अखेर या ठिकाणी अ, अशोक पवार यांना बारा हजार सहाशे सव्वीस मतं मिळालेली आहेत आणि माऊली कटके यांना अठरा हजार चारशे सहासष्ट, म्हणजेच दुस तिसऱ्या राऊंड अखेर पाच हजार आठशे चाळीस मतांची आघाडी माऊली आबा कटके यांनी घेतलेली आहे आणि त्यांचे काही समर्थक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय जल्लोष करतायत. जसजसं मतदान फेरी पुढे जातात आहे त्या त्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आणि उत्साह अ, पाहायला मिळतोय. तर आपण या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, ते कशा पद्धतीने या ठिकाणी जल्लोष करताय हे आपण पाहणार आहेत. तुम्ही काय सांगताय?
हा जनतेचा विजय, अ, माऊली आबांच्या जनतेचा विजय आहे. माऊली आबांचा नसून सगळ्या पूर्ण शिरूर तालुक्यातील अ, सर्वसामान्य जनतेचा विजय आहे आणि निश्चितच अ, आबा भरघोस मतांनी विजय होतील ही मी शिरूर तालुक्यातल्या जनतेच्या वतीने.
काय सांगता?
माऊली आबा कट माऊली आबा कटके कमीत कमी पन्नास हजार ते एक लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील आणि एकाही फेरीत मागे राहणार नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.